आदिवासींसाठी भांडणारी सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली संघटना म्हणजे बिरसा ब्रिगेड. बिरसा ब्रिगेडच्या वतीनं आम्ही येणाऱ्या रविवारी 15 तारखेला सर्व जमातींची एकत्र अधिकार हक्क परिषदेचं आयोजन केलेलं आहे. महादेव कोळी, ठाकर, कातकरी, भिल्ल, पूर्ण पुणे जिल्ह्यातल्या सर्व अनुसूचित जमाती, सर्व बहुजन जमातींचं अधिकार हक्क परिषदेचं आयोजन जुन्नर तालुक्यामध्ये केलेलं आहे. आपण म्हणत असाल, जुन्नर तालुक्यामधले जे पुढारी आहेत ते एकात एक नाही, परंतु 15 तारखेला सर्वच्या सर्व पुढारी एकाच छताखाली तुम्हाला पाहायला मिळतील, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो तुम्हाला. आदिवासी समाजाची ताकद किती आहे ती आम्हाला बघायची आहे आणि ती ताकद दाखवण्याची वेळ येत्या रविवारी 15 तारखेला आलेली आहे बांधवांनो. त्यामुळं सर्वांनी येत्या 15 तारखेला रविवारी सोमतवाडी आश्रमशाळेच्या समोर जो भवानी लॉन्स म्हणून कार्यालय आहे, त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचंय.